शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे 5 नोव्हेंबर 2025. तर आज आपण आंब्याच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर आजचे जे युवा शेतकरी आहेत प्रज्योत कुंभार, त्याचा ह्याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ टाकला आहे आणि आज एक या व्हिडिओच्या माध्यमातून हेच दाखवायचं की बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की आंतरपीक आंब्यात चालतं का, की आंतरपीक कोणतं करावं, तर त्या संदर्भात प्रॅक्टिकली व्हिडिओ यांचे जे काय अनुभव आहेत ते आपण घेणार आहोत. तर आज आपण आलो आहोत चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर आजचे आपले जे शेतकरी आहेत ओळख त्याच्याकडून आपण करून घेऊया. तुझी ओळख सांग.
माझं नाव प्रज्योत विठ्ठल कुंभार, राहणार चिकमोद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, आता जी हे पाठीमागं बाग दिसते आंब्याची, आता ही किती वर्षाची बाग आहे आणि किती एकर आहे?
हा. आता ही आपली आंब्याची बाग 1 एकर आहे आणि ही आता 3 वर्षे कंप्लीट झालेली आहे.
बर.
आपण गेल्या वेळेस एक भार घेतला आहे याचा, जो आताच्या मागच्या सीझनला, आणि 1 टन माल काढला आपण याचा.
बर. 1 टन माल निघाला आहे.
185 झाडामधून 1 टन माल काढलाय.
बरं, 185 झाडामधून 1 टन माल काढलाय आणि आताच बागेचं वय आहे 3 वर्ष.
हा. 3 वर्ष
म्हणजे 3 वर्ष व्हायच्या अगोदर 1 टन माल त्यांनी काढलाय.
काढलाय.
आणि त्यानंतर आणि ह्याची विक्री कशी केली?
आपण स्वतःहून पुण्यात मार्केटिंग केलं.
हां हां
आपली स्वतःची फोर व्हीलर स्कॉर्पिओ आहे.
हां
ज्या मित्रांच्या सोसायटी आहेत मोठ्या, ज्यांना सेंद्रिय पद्धतीने आंबा खायचा आहे, म्हणजे शेवटी ज्याला फळाची किंमत आहे, म्हणजे सेंद्रिय पद्धत, तो आपण प्रत्येक सोसायटीच्या बाहेर आपली स्कॉर्पिओ लावून आपण स्वतः मार्केटिंग करून माल विकलेला आहे.
हां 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 बर. बरं बरं बरं.
आणि आपण एक 3.5 किलोची पेटी भरलेली, त्यात काय पेटीमध्ये 8 आंबे बसतात, कायमध्ये 10 बसतात, कायमध्ये 12.
हं, हं, हं.
आणि आपल्याकडे एक 600-500 ग्रॅमचे पण फळं झालेत आपल्याकडे, तो व्हिडिओ पण आहे आपण स्वतः 500-500 ग्रॅमचे.
12 बसतात. ओके ओके. हां,
आणि आपण ती एक पेटी 900, 800, 1000 रुपयेपर्यंत विकलेली आहे.
म्हणजे 250, 275 रुपये किलोप्रमाणे दर भेटला.
मिळाला मिळाला. हां.
आता त्यानं सांगितलं की सेंद्रिय आंबा, तर सेंद्रिय आंबा जर तुम्ही बघितलं तर सेंद्रिय आंबा करण्यासाठी जे लागतं बायो ह्याचा स्लरी टँक युनिट आता ते इन्स्टॉलेशन झालेलं आहे. परत तुम्ही म्हैस बघताय आणि खिलारी गाय पण त्यांनी 2-3 खिलारी गाय पाळल्या आहेत. गांडूळ खताचा बेड पण त्यांनी टाकलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण सेंद्रिय करतो त्यावेळेस चव अतिशय चांगली राहते. आणि जसं का त्यांनी सांगितलं की आपल्याला 800, 900, 1000 रुपयाला एक डझनाची पेटी, पण त्यात 8, 9, 10 नग तुझे बसत होते, काही साईज मोठे होते.
आपण किलोचे म्हणजे जो आपले पेटी होती त्यात 3 ते 3.5 किलो बसायचा.
हां,
काय काय आंब्याची साईज मोठी असली की 8 बसायचे, काय काय जणांचे लहान असले की 10, 12 आंबे बसायचे.
बरोबर. बर, म्हणजे 3-3.5 किलोचा आंबा तो 800, 900, 1000 रुपयाला, म्हणजे जवळजवळ 300 रुपयेपर्यंत म्हटलं तरी चालेल का तुला मिळालं तिचं.
पेटी हां हा 1000 रुपयेपर्यंत चालेल.
आणि त्यात तुझा बॉक्सचा खर्च असेल, येणं जाणं का असेल, म्हणजे 200 रुपये तरी कुठे गेले नसतील.
मिळाल 300 रुपये किलो. गेले नाहीत. स्वतः मार्केटिंग केल्याशिवाय फळबाग परवडत पण नाही.
स्वतः मार्केटिंग. हां
आणि जेवढं मार्केटिंग करेन आणि तुमची जेवढी मेहनत असेल तरच फायदा आहे.
हां. मग आता एक टनामधला तू स्वतः किती विक्री केला?
मी स्वतःहून आपलं एक टार्गेट होतं की एक 70 ते 80 हजार रुपये मिळले पाहिजे.
हां हां.
तो माल आपण जो पहिला भार मिळाला तो सगळा एक्सपोर्ट करून आपण विकला.
हा. हा.
आणि जो दुसरा होता ना, आपली शेती चौथ्या पिढीतली शेती आहे तुम्हाला सांगितलं.
हा हा
आणि आपले जे मित्रमंडळ आहेत त्यांना पण दिलं पाहिजे.
हम्म.
आणि शेवटी मी एवढं पहिला भार आणि निम्मा निम्मा भार मी वाटला मित्रमंडळ आणि निम्मा विकला.
हा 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 म्हणजे हे पहिलेच भार होता, त्यामुळे पाहुणे हा. बरं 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 म्हणजे खूप चांगलं, म्हणजे मार्केटिंगचा अनुभव पण आला आणि पहिल्यांदाच पीक आलेलं त्यातले मित्रमंडळी, पाहुणे मंडळी किंवा सगळ्यांना पण वाटण्याचं समाधान मिळालंय.
हा.
त्यानंतर आता आपण जो महत्त्वाचा विषय आहे या अलीकडे जो आपण प्रत्येकजण विचारतात की आंब्यामध्ये आंतरपीक करू शकतो का, तर आता आपण बघतो ही झाडं, आज तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025.
हो.
तर आता तुम्ही जर बघितलं तर कुठेही तुम्हाला पालवी दिसणार नाही. आजकाल पाऊस लांबल्यामुळं, पाऊस जास्त म्हणजे जास्त दिवस झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी 80 ते 90% भागात नवीन पालवी आहे. पण आता जर ही बाग बघितली आपण तर कुठेही तुम्हाला नवीन पालवी आलेली दिसत नाही. मग त्याचं व्यवस्थापन जे आहे ते कसं केलंय?
प्रत्येक वेळेस आमचे मित्र सूरज दादा त्यांना फोन करून की आंब्यासाठी काय झालं तर त्यांचा एक पहिला प्रश्न आहे की तुम्ही पहिले फोटो पाठवा.
फोटो पाठवा. हा.
फोटो पाठवल्यानंतर त्यानुसार त्यांनी सांगितलेले. आणि असं नाही की त्यांचं स्वतःचं खताचं दुकान आहे त्यांचं आहे, की हेच मारा तेच नाही, तुमच्या कुठल्या जवळच्या दुकानातून घ्या, नाही तर तुम्ही इकडे या.
हा.
पण शक्यतो आम्ही आहे ना दुसऱ्या शॉपमध्ये गेलं की छोटे प्रत्येक कंपन्यामध्ये फरक राहतात.
हा.
आणि एक्सपिरियन्स काय लागतो की जो माणूस त्या त्या ह्याच्यात क्षेत्रात आहे, म्हणजे कसं म्हणतात एका क्षेत्रातला गुरु आहे त्या गुरुपाशी गेलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
की आता असं नाही केलं पाहिजे बॅट्समन पाशी बॉलरने आणि बॉलर पाशी बॅट्समनने, असं नाही गेलं पाहिजे.
हा हा.
त्याप्रमाणे आम्ही तिथून जाऊन आणि कमी खर्चात जेवढे फवारे बसतील ते आणि पहिली काय औषध शिल्लक आहेत ते सांगतात आणि आम्ही त्यानुसार फॉलो करतो.
हम्म. त्यामधून फॉलो करतो.
एवढा आहे की कुठल्या पण ह्याला टाइम दिला पाहिजे.
हम्म.
टाइम दिल्याशिवाय, आणि आता सध्या मी MPSC करतोय, पण मला वेळ नसल्याने माझा भाऊ ITI engineer आहे, तो जॉब करत करत तो बघतो.
हा. बघतो.
दोघांच्या मिळून आम्ही आणि काय असेल ते सूरज दादा आम्हाला प्रत्येक गोष्टीत हेल्प करतात.
आता ही बाग लावल्यापासून म्हणजे रोपापासून लागवडीच्या खतापासून सगळी ट्रीटमेंट आपण सह्या ॲग्रोच्या माध्यमातून तुम्हाला दिली.
दिले.
पण ह्याच्यात तुम्हाला काही सांगितलं की बाबा 10 दिवसाला फवारणी घ्या, 15 दिवसाला घ्या, महिन्याला घ्या?
जर शक्यतो गरज असेल तरच फवारणी घ्यायची. असं नाही की तुम्ही मी म्हणतो की मी स्वतःहून गेलतो पहिल्यांदा स्टार्टिंगला की मला फवारणीचं शेड्यूल करून द्या 10ला.
हा.
ते म्हणले की तुम्हाला शेड्यूल 10चं करून देतो, पण तुम्ही वायपट खर्च का करताय, की नसताना पण फवारणी घेणं म्हणजे तुमचा खर्च वाढणार.
हा. खर्च वाढतोय.
असं नाही की त्यांचा शॉप आहे आणि आपण फवारणी घ्याच म्हणून बस, असं काही नाही.
हा, म्हणजे गरजेनुसार तुम्ही फवारणी केली.
ज्या गरजेनुसार फवारणी घ्या. हा.
बरं, आता माझ्या ही पाठीमागे दिसते आपल्याला दोन लाईनच्या मध्ये. आता हे लागवडीचं अंतर किती आहे?
15 बाय 10चं आहे.
10 बाय 15ची आंब्याची बाग आहे.
हा. हा.
त्याच्यामध्ये आपल्याला ते दोन बेड दिसतात, त्याच्यावर मल्चिंग केलेलं आहे, इनलाईन टाकलेली आहे आणि त्याला मल्चिंग जे आहे ते होलवाला आहे.
हा. होल.
तर ह्यामध्ये काय केलंय सध्या?
सध्या आपलं या प्लॅनिंग आहे की एका बेडवर लसूण आणि एका बेडवर कांदा.
बर.
शक्यतो आपण का लसूणला दिलंय, पण घरी खाण्यासाठी स्वतःचा एक सेंद्रिय पद्धतीने काय आपला प्रेफरन्स काय की सेंद्रिय पद्धतीने आपण स्वतः खाण्यासाठी करण्यासाठी कांदा लावणार आहे आपण त्याच्यावर.
हा. हा. बर. ओके.
हा.
त्याच्यात एका ह्याच्यात बेडमध्ये लसूण आणि एका ह्याच्यात बेडमध्ये कांदा.
कांदा एक कांदा.
तर आता ह्याच्या पाठीमागं पण आता नवीन लागवड इथं त्याने केली आहे, ज्यामध्ये आता नवीन आंबा परत वाढवला त्याने, त्याच्यामध्ये पेरू पण टाकलाय.
आणि पेरू आणि आंब्याच्या मध्ये परत एक एक बेड टाकलाय आणि तिथं काय केलंय सध्या?
लसूण केलंय.
लसूण लावलाय आणि त्यात लसूण बऱ्यापैकी आता एका ठिकाणी उगवायला पण लावलाय.
उगवायला लागलं.
त्यानंतर अजून दुसरं आंतरपीक म्हणजे आता इथं आपण आता दुसरं आता हे खायपुरतं त्यांनी कांद्यासाठी वगैरे केलंय. आता इकडे जर आपण बघितलं पूर्ण बाकीच्या बागेत त्यात तुम्हाला काय दिसेल तर सगळा पेरू आणि पेरू सध्या हार्वेस्टिंग चालू आहे.
चालू चालू आहे.
ही आता अशी सध्या व्हरायटी आहे.
वरड.
मग आंतरपीक केलं तर तुम्हाला काय तोटा झाला का?
नाही, तोटा नाही. आता दोन झाडामध्ये अंतर हे पडीक ठेवण्यापेक्षा, सारखं रोटर मारण्यापेक्षा आणि कमी आपल्याला असताना क्षेत्र कमी, आपलं काही खानदानी क्षेत्र नाही, आपण स्वतः विकत घेतलेलं आहे.
हम्म. हम्म. हा. हा. हा.
तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की मी चौथ्या पिढीतली पहिल्यांदा शेती घेतलेली आहे आणि त्यातनं मी फुल शेतीवर पण फोकस करत नाही.
हा. हा.
मला माझा MPSCचा अभ्यास सांभाळत, माझा भाऊ बारका IT मध्ये जॉबला आहे, माझी आई एवढी एज्युकेटेड आहे, पण आमच्या दोघांच्या शिक्षणासाठी तिने काही टीचरचा जॉब सोडला आणि ती पण स्वतःहून ह्यात लक्ष घालते.
हम्म. हा. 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 ओके.
आणि त्यातने बॅकबोन म्हणलं तर माझा मामा तलाटे, तो कमी जास्तीला अर्थसहाय्य करतो, प्रत्येक जण मानसिक काय आले तर तो करतो, त्याच्यामुळे आम्ही इथं आहे.
हा. बर. बरोबर.
मामाचा पण जेवढा सपोर्ट आहे, वडिलांचा पण आहे.
मामाचा पण सपोर्ट आहे, आईचा
वडिलांच्या ह्याच्यात पहिल्यांदा त्यांचं कसं आहे, त्यांचे दोन पिढ्या दोन तीन पिढ्या मुंबईला गेल्या म्हणून त्याला शेतीची आवड नाही, पण ते थोडे थोडे आम्हाला सपोर्ट करतात.
इन्व्हॉल्व व्हायला हा.
जरी मानसिक नसते तर फायनान्शियल सपोर्ट करतात मध्ये आधी. हा हा, मध्ये असते.
मध्ये आधी असतात. आणि वडील आता तुमचे PSI म्हणून आता रिटायर रिटायर झालेत.
रिटायर झाले. हा.
तर आता आपण पाठीमागे बघतोय हे जो आंब्याच्या मध्ये पूर्ण आता त्यांनी पेरूची लागवड इथं केली आहे. आता सध्या फोम पण लावला आहे, त्याचे हार्वेस्टिंग पण सध्या इथं चालू आहे. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे आता किती एकराचं क्षेत्र आहे तुमचं टोटल?
आपलं हे सगळं 2.5 एकराचं क्षेत्र आहे, पण 2.5 एकरा क्षेत्रामध्ये आपल्याला एक 10 ते 15 गुंठ, आपला 5 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस आहे, 5 गुंठ्यामध्ये गोट आहे, एक 2-4 गुंठे अजून आपण असे आपलं कोंबडी पालन म्हणा, गांडूळ खताचे प्रोजेक्ट करण्यासाठी आणि भविष्यात आपला एक स्वतःचा एक प्रेफरन्स आहे की पॉली हाऊस छोटंसं करायचं आपल्याला, त्यासाठी आपण ठेवलेलं आहे.
हा. हा. हा हा. हा. हम्म, हम्म. ठेवलेलं आहे.
हा.
त्यानंतर बाकी एक थोडंसं मला वाटतं इथं एक 10 गुंठ्याच्या आसपास असेल, 10-12 गुंठ्या आसपास तिने आता जे गायी वगैरे आहेत जनावर त्यांना चाऱ्यासाठी ठेवलं आहे.
हा, 10 गुंठे जनावर. हा. हा.
आणि अजून एक महत्वाचं म्हणजे पूर्ण जे 2.5 एकर क्षेत्र आहे आपण जर बघतोय ते तुम्हाला मोठी मोठी नारळाची झाडं दिसतात साईडून, ह्याचा पूर्ण त्यांनी चौक केलाय, पूर्ण 2.5 एकराला चौक केलाय.
हा. हा. ना आपल्याला आपला प्रेफरन्स होता की बांधाचा यूज काय करायचा.
हम्म.
बांधाचा यूज करण्यासाठी ना आपण केला हा farm house Konkan type Goa type केलेला आहे.
हा.
त्याला एक अट्रॅक्शन नेण्यासाठी आणि बांधाचा पण वापर झाल्यासाठी आपण नारळाची 120 झाडं लावलेत. आपण आता 20 झाडं वाढवलेत.
हम्म. हा.
आपण पहिली 100 होती, आता 20 झाडं वाढवलेत आणि तो गेटअप पण येईल, बांधाचा पण यूज होईल त्या दृष्टिकोनाने केलं.
हा. हा. आणि उत्पन्न पण येईल.
उत्पन्न पण मिळेल.
कारण की आजकाल आता तुम्ही जर किराणा माला दुकानात गेला तर साधा नारळ जर आणा गेलं तर ते जवळजवळ 30 आणि 35 रुपयाला नारळ मिळतोय.
हा, झालं.
त्यामुळे भविष्यात 100% नारळाचा पण फायदा त्यांना होणार आहे. जे बांधाला पडीक जमीन वेस्ट जाणार आहे त्याचा पण फायदा होतो. आणि अजून यांचा एक फायदा म्हणजे त्यांच्या शेजारी जे आहे आता ऊसाचं क्षेत्र आहे, हे जर आपण बघितलं पूर्ण माळरान आणि खडकाची जमीन आहे. हे तुम्हाला इथं खड्डा घेतला तुमच्या लक्षात येईल की अशी माळरान जमीन आहे, पण शेजारी ऊस आहे, ऊसाला भरपूर पाणी देतात, त्यामुळे जे बांधाचे नारळ आहेत त्याला ऑटोमॅटिक पाणी भरपूर मिळते. बांधाला लागवड केल्यामुळे त्याची वाढ पण सगळ्यात चांगली झाली आहे.
होत आहे.
मग ह्याच्या अगोदर आता काय काय आंतरपिके घेतलीत?
आपण सुरुवातीला ज्यावेळेस आंबा लावला 2022च्या एंडिंगला, त्यावेळेस आपण त्यातून मिरचीचं पीक घेतलं.
मिरचीचं पीक कुठे लावलं तुम्ही?
आंब्याच्या बुडामध्ये.
आंब्याच्या बेडवर, म्हणजे त्या लाईनला.
त्या लाईनला. त्या लाईनला मिरचीचं पीक घेतलं. मिरचीच्या पिकामधून आम्हाला उत्पन्न मिळाल्यानंतर आम्ही दोन लाईनमध्ये सुरुवातीला भुईमुग केला. म्हणजे आमच्या मम्मीला शेंगाची आवड होती आणि आमच्या इकडची शेती खास करून माळाची जरी असली तर भुईमुगासाठी
शेंगासाठी फेमस आहे. महूद भाग पूर्णच शेंगा, भुईमुगा शेंगासाठी फेमस आहे.
मग आम्ही शेंगाचं पीक घेतलं. मग शेंगाचं पीक गेल्यानंतर त्या मधल्या लाईन चांगल्या डेव्हलपमेंट झाल्या, भुसभुशीत झाल्या. पण त्याच्यावरून आपण अंतर्गत पीक आणि कायमचं अंतर्गत पीक पाहिजे सारखं, आणि शेवटी आपण वेळ देणार नाही आणि म्हणजे प्रॉपर वेळ नाही ना, 24 तास वेळ देणारा माणूस पाहिजे नव्हता ना. पण आपण साईड बाय साईड लक्ष देतोय. त्यासाठी आपण पेरूची लागवड केली. पेरू 5 फुटावर अंतरामध्ये टाकला, दोन झाडामधलं अंतर. आणि त्याच्यामधून आता पेरू लावल्यानंतर काय करायचं तर आपण त्याच्यावर मल्चिंग लावलेलं आणि त्या मल्चिंगला आपण घरी होल पाडले आणि त्याच्यावर आपण लसूणचं उत्पन्न घेतलं. लसूणचं क्षेत्र काढलं तर आपले 6 ते 7 गुंठे होते. 6 ते 7 गुंठ्यामध्ये आपला 260 किलो लसूण काढला आपण.
260 किलो लसूण काढला.
लसूण काढला आणि देशी लसूण काढला.
हा, म्हणजे जिथं पेरूची लागवड केली होती त्याला सुरुवातीला तुम्ही जे मल्चिंग असते, आपलं प्लास्टिकचं मल्चिंग असते, ते तुम्ही केलं होतं आणि त्याला होल घेऊनच तुम्ही त्यात लसूण लावला होता.
लसूण लावलं.
आणि म्हणजे तुमचा तणाचा पण त्रास कमी झाला आणि आंतरपीक पण भेटलं आणि दिलेली जी खतं.
झाला म्हणजे सांगायचं पत्ते काय, पेरू आपला आंबा हे मुख्य पीक.
मुख्य पीक आहे.
आंब्यानंतर 2 नंबरला आपण पेरूचं पीक घेतलं आणि त्याच्यानंतर तिसरं पीक घेतलं ते आपण लसूण घेतलं.
दुय्यम पीक, लसूण घेतलं.
म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न आपण काढू शकतो.
हा, हा.
आणि असं नाही की आपल्याला एक 10 एकर शेती असावी आणि 20 एकर असावी असं नाही. 2 एकरामध्ये पण माणूस उत्पन्न काढू शकतो, फक्त डोकं लावलं पाहिजे आणि मिश्र शेतीचा प्रयोग केला पाहिजे.
केला पाहिजे. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिने आता तणनाशक वगैरे त्याचा वापर करत नाहीत. आपण जर इथं बघितलं, यांनी आता पेरूला पण पूर्ण मल्चिंग केलं आहे आता. आणि ह्याला जर आपण बघितलं तर ह्याचा पाचटाचं मल्चिंग आहे. पाचटाचं आणि जे पालापाचोळा किंवा जे कुटी शिल्लक राहते जनावरांची, ती कुट्टी पण टाकली आहे आणि त्याचे पूर्ण पाचट केलं आहे. म्हणजे तणनाशक पण वापरलं नाही. ज्यावेळेस आपण सेंद्रिय शेती म्हणतो तर त्यांनी पूर्ण प्रॉपर सेंद्रिय शेती इथं आपण ते करतायत. इथं जर बघितलं तर त्यांनी मल्चिंगचा वापर इथं केलेलं आहे आणि खाली जैविक मल्चिंग आहे. हे ह्याच्यात आपलं विडमॅट म्हणतो आपण, विडमॅटचं त्याने इथं मल्चिंग केलेलं आहे.
याचा खर्च जास्त आहे वाटतो सुरुवातीला.
सुरुवातीला.
पण हे कमीत कमी 3 ते 4 वर्ष टिकतं.
3 ते 4 वर्ष टिकतं.
आणि ह्याचा फायदा असा आहे की आपण जे लावल्यानंतर पांढरी मुळे आहे ना, हे जास्त वाढते आणि जेव्हा आपण जो सेंद्रिय सोडतो की त्याचा जास्त म्हणून ओलावा पण राहतो.
ओला म्हणजे वापसा चांगला.
पाण्याची पण बचत.
वापसा टिकून राहतं, पाण्याची पण बचत होते आणि मुळी पण चांगलं चालते. तर खूप चांगल्या पद्धतीने इथं मिश्र शेतीचं एक खूप चांगलं उदाहरण.